नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इथेपर्यंत शिवणकाम बघितलेलं होतं. ह्या कटोरी ब्लाऊजचं चौतीस साईजचं हे ब्लाऊज आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथे हुक पट्टी आणि लूप्स पट्टी कशी लावतात तर ते बघणार आहोत. आणि महत्त्वाचं, बऱ्याच जणांच्या ह्या पट्ट्या ज्या आहेत लावताना अशा ह्या एक लहान होते, एक मोठी होते किंवा एक लहान होत असते, तर ती कशामुळे होते तेही आज आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा आता आपण समजून घेऊया हुक पट्टी कोणत्या बाजूला लावायची आणि लूप्स पट्टी कोणत्या बाजूला लावायची. लूप्स पट्टी म्हणजे eye Patti असते. आता बऱ्याच जणांना समजत नाही तर कोणत्या बाजूला कोणती पट्टी लावायची, तर इथे मापाचं एक ब्लाऊज घ्यायचं. आता ही जी आहे ज्या बाजूला हुक लावलेले असतात ती असते hook Patti, आणि ज्या बाजूला हे असे लूप्स बनवलेले असतात हे हुक अडकवण्यासाठी ती असते लूप्स पट्टी किंवा तिला आय पट्टीसुद्धा म्हणतात. ही hook Patti पूर्णपणे आतमध्ये फोल्ड केलेली असते, ही अशी इथून पूर्ण आतमध्ये फोल्ड केलेली असते, आणि ही जी आहे ती ही एवढी अशी पुढे आलेली पुढे आणायची असते जोडताना. आता ते कशा जोडायचे तेही बघूया. पण आता सगळ्यात आधी जर तुम्हाला समजत नसेल hook Patti कोणत्या बाजूला लावायची, लूप्स पट्टी कोणत्या बाजूला लावायची, त्याच्यासाठी काय करायचं आहे, शिवलेलं आपण जे शिवत असेल ते ब्लाऊज सरळ बाजूनेच ठेवायचं आहे हे असं, आणि जे मापाला आलेलं असेल ते ब्लाऊजसुद्धा सरळ बाजूनेच ठेवायचं. आता ह्या ब्लाऊजला कोणत्या बाजूला, ह्या बाजूला आता इथे hook Patti लावली आहे तर ह्या बाजूला इथे hook Patti लावायची, आणि ह्या बाजूला इथे लूप्स पट्टी लावलेली आहे, eye Patti लावली आहे तर इथे eye Patti लावायची असते. आता ही हुक hook Patti जी आहे ती आणि ही आहे लूप्स पट्टी. eye Patti जी आहे ती रुंदी तिची जास्त घ्यायची असते. आता इथे ही जी hook Patti आहे, ही hook Patti, तर तिची रुंदी इथे घ्यायची आहे दीड इंच. आता मी इथे ही पावणे दोन इंच घेतलेली आहे, पावणे दोन इंच, तुम्ही ही दीड इंचसुद्धा घेऊ शकतात. आणि ही जी लूप्स पट्टी आहे ती घेतलेली आहे अडीच इंच. आता ही का मोठी आणि ही का छोटी, तर ही पूर्णपणे आतमध्ये ही अशी जोडून झाल्यानंतर ही पूर्णपणे अशी आतमध्ये जात असते, आणि ही जी आहे ती ही इथून ही अशी थोडीशी पुढे ही अशी जोडल्यानंतर ही अशी ही पुढे येत असते, म्हणून ही जास्त रुंदीची घ्यायची असते. आता तुम्हाला हे समजलंच असेल की hook Patti कोणत्या बाजूला लावायची, लूप्स पट्टी कोणत्या बाजूला लावायची. एकच लक्षात घ्यायचं, जे शिवत असेल शिवत असणारं ब्लाऊज सरळ बाजूनेच ठेवायचं, असं जसं नॉर्मल पद्धतीने हे असं नॉर्मल ठेवायचं आहे, आणि मापाचं जे ब्लाऊज आहे ते सुद्धा सरळ बाजूने ठेवायचं आहे, आणि तिथे चेक करायचं, ज्या बाजूला hook Patti असेल तिथे hook Patti लावायची, ज्या बाजूला लूप्स पट्टी असेल तिथे लूप्स पट्टी लावायची. आता हे तुम्हाला समजलंच असेल. आता आपण बघूया हे जे आहे ह्या पट्ट्या लहान मोठ्या का होतात? आता इथे जर चेक केलं तुम्ही हे, आता ही ही बाजू आणि ही बाजू ही अशी चेक केली तर ही अगदी बरोबर आली. इथे का बरोबर आलेली आहे आणि लहान मोठ्या का होतात, हे अशा लहान मोठ्या का दिसतात ते आपण बघूया. तर हे केव्हा होतं, जेव्हा तुम्ही इथे योगपट्टी जोडताना इथे मार्जिन कमी घेतलं आणि इथे जास्त घेतलं तर इथला जो कपडा आहे तो आता इथे जर तुम्ही जास्त घेतलं तर ती ही योगपट्टी इथे येईल, इथे कमी घेतलं तर ही इथे कमी घेतलं तर ही मोठी होईल. ह्याच्यामुळे ह्या योगपट्ट्या ज्या आहेत त्या लहान मो हुकपट्ट्या आणि लूप्स पट्ट्या लहान मोठ्या दिसतात. तर इथे एक लक्षात ठेवायचं, योगपट्टी जोडताना जर तुम्ही सारखंच मार्जिन इथे जेवढं योगपट्टी जोडताना जेवढं इथे मार्जिन घेतलं असेल तेवढंच जर इथे तुम्ही मार्जिन घेतलं तर ह्या दोन्ही सारखेच येतील. आता बघा इथे ही योगपट्टी आणि ही पट्टी अगदी बरोबर आलेल्या आहेत म्हणून इथे बरोबर आलेलं आहे. तरीसुद्धा आता मला हे ही आणि तुमच्या जर लहान मोठ्या झाल्या असतील, अशा ह्या लहान मोठ्या झाल्या असतील तर कशा कट करायच्या तेही मी तुम्हाला ह्या हुकपट्टी लावून झाल्यानंतर सांगणार आहे. आता इथे आपण पहिल्यांदा hook Patti लावणार आहोत म्हणून हे बाजूला ठेवलं आहे. आणि इथे आता ही जी hook Patti आहे ती इथे तुम्ही ह्या इथे असं बरोबर ठेवायचे आहे. ठेवताना वरती थोडं मार्जिन राहील, इथे वरती थोडंसं अर्धा इंच पाव इंच एवढं मार्जिन राहील असं ठेवायचं आहे. आणि खालीसुद्धा अर्धा इंच किंवा पाव इंच इथे मार्जिन असायला पाहिजे, इथे एक्स्ट्रा पाहिजे, इथे अर्धा इंच किंवा पाव इंच, इथे अर्धा इंच किंवा पाव इंच असायला पाहिजे. आता मग ही आणि इथे सिलाई घ्यायची आहे. सिलाई मारण्याच्या आधी इथे चेक करायचं आहे, ही पट्टी अशी ठेवून आता इथे बघा थोडंसं एक्स्ट्रा कापड दिसत आहे ते कट करायचं आहे. हे असं कट केल्याने खाली जे आहे ते अगदी सरळ दिसणार आहे आणि पट्टी सॉरी पट्टी जी आहे ती hook Patti छान लावली जाणार आहे. तर आता इथे ही पट्टी अशी ठेवून जोडून घ्यायची आहे आणि इथे पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल मी किती मार्जिन घेतलेलं आहे, हे एवढं मार्जिन इथे घ्यायचं आहे आणि ते परत एकदा चेक करायचं आहे अगदी सरळ आहे की नाही, मार्जिन एकसारखं आहे की नाही. आता इथे ह्या बाजूने तर दिसत नाही आहे पण हे असं स ह्या उलट बाजूने केलं की इथे तुम्हाला दिसेल. आता योगपट्टीच्या बाजूला हे थोडंसं कमी मार्जिन आलेलं आहे तर ते एकसारखं करण्यासाठी परत एकदा इथे सिलाई घ्यायची आहे. वरतीपर्यंत हे मार्जिन अगदी एकसारखंच असायला पाहिजे.
आता मी हे सरळ करून घेतलेलं आहे. मार्जिन तुम्ही बघू शकता तिथे किती घेतलेलं आहे. ह्याप्रमाणे मार्जिन घेऊन ही पट्टी जोडून झाल्यानंतर ही पट्टी अशी करायची आहे आणि इथे नख मारायचा आहे. हे जे सिलाई मार्जिन आहे ते मशीनच्या बाजूला ठेवलेलं आहे आणि इथे नख मारायचा आहे. नख मारून झाल्यानंतर मग अस्तरच्याच कापडावर इथे दाबटीप द्यायची आहे. मेन फॅब्रिकवर ही सिलाई घ्यायची नाही आहे, अस्तरच्या कापडावर घ्यायची आहे. इथे मी वेगळा दोरा लावला आहे मुद्दामून, तुम्हाला दिसेल सिलाई कुठे कुठे येत आहेत, मार्जिन किती घेतलेलं आहे तुम्हाला हे दिसत असेल. खालचं सुद्धा कपड्याचं मार्जिन ह्या पट्टीच्याच बाजूला ठेवलं आहे ते सुद्धा दिसतंय. त्यानंतर हे असं उलट केलं, नंतर पट्टीचे साईडचे हे काठ आहेत थोडेसे बारीक असे फोल्ड करायचे आहेत. अगदी पाव इंच कापड घेऊन फोल्ड करून घ्यायचे आहेत धागे लॉक करण्यासाठी. आता इथे ही सिलाई मी मारून घेत आहे. पट्टीचे काठ दुमडून घेतलेले आहेत. त्यानंतर आता खाली जी एक्स्ट्रा पट्टी आहे ती आतमध्ये ही अशी फोल्ड करायची आहे. नंतर ही पट्टी अशी दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून मग इथे सिलाई घ्यायची आहे. आता इथे पहिल्यांदा ही अशी आडवी सिलाई घ्यायची आहे. नंतर मग कॉर्नरला सुई कपड्यात अडकून कपडा फिरून मग ही अशी उभी सिलाई इथे घ्यायची आहे, पट्टी अशी फोल्ड करून. आता इथे दाबटीप दिल्यामुळे पट्टी व्यवस्थित फोल्ड होत असते आणि इथे हे व्यवस्थित करून इथे सिलाई घ्यायची आहे. ही झाली तुमची हुक पट्टी जोडून. आता ही हुक पट्टी जोडून झाल्यानंतर इथे हुक लावायचे असतात. आणि आता लूप्स पट्टी कशी जोडायची ते बघूया. ह्या दोन पद्धतीने जोडतात. जर तुम्हाला मशीनने आय करायचे असतील तर ही जी पट्टी आहे ती ही अशी मशीनने आय करायचे असतील तर ही जी पट्टी आहे ती ह्या उलट बाजूवर ठेवायची आहे, ही अशी. आणि मग जोडून घेतल्यानंतर परत इथे दाब शिलाई द्यायची आणि नंतर मग ही अशी काट बारीक फोल्ड करून मग जिथे सिलाई आहे पट्टी जॉईंटची तिथे ठेवून ही अशी शिवायची असते, शिवायची असते आणि मग इथे लूप्स बनवून घ्यायचे असतात मशीनने. पण मी इथे दोऱ्याने आय बनवणार आहे म्हणून ही पट्टी ह्या सरळ बाजूवर ठेवून जोडणार आहे. आता इथे ही हे असं उलट केलं म्हणजे उलट म्हणजे खालच्या बाजूने केलं आणि ह्या योगपट्टीच्या बाजूने इथे ही अशी पट्टी ठेवली आणि इथे जेवढं आपण hook Patti जोडताना मार्जिन घेतलं तेवढं इथे मार्जिन घ्यायचं आहे. इथे सुद्धा ही पट्टीची जी उंची आहे, सॉरी लांबी आहे, ती खाली अर्धा इंच एक्स्ट्रा राहील आणि वरती अर्धा इंच एक्स्ट्रा राहील, तेवढी घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा जसं आपण पहिल्या पट्टीला चेक केलं हे एकसारखं करण्यासाठी, तसं इथे ही पट्टी ठेवून दोन्ही टोकांवर बरोबर ठेवून सेंटरमध्ये बरोबर जास्त झालेलं आपल्याला दिसतं तेवढं कट करायचं आहे. त्याच्यानंतर मग आता इथे सिलाई घ्यायची आहे. जेवढं आपण hook Patti जोडताना मार्जिन घेतलं तेवढंच मार्जिन इथे घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, ह्या दोन्ही ज्या पट्ट्या आहेत उंचीला खाली अर्धा इंच एक्स्ट्रा आणि वरती अर्धा इंच एक्स्ट्रा राहील असे एवढं घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा ही पट्टी अशी केली, नख मारला आणि त्याच्यावर एक दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई ही अस्तरवर घ्यायची आहे आणि जे खालचं कपड्याचं मार्जिन आहे ते अस्तरच्याच बाजूला ठेवायचं आहे, अस्तर जी पट्टी आहे त्या पट्टीच्या बाजूला. त्याच्यानंतर इथे सुद्धा ह्या पट्टीचे काठ फोल्ड करायचे आहेत. हे इथे बारीक पाव इंच फोल्ड करून घ्यायचे आहेत असे. ह्याप्रमाणे इथे पट्टीचे काठ दुमडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर एक शिलाई घ्यायची आहे धागे लॉक करण्यासाठी. त्याच्यानंतर ही पट्टी पुढे आणून कशी जोडायची ते बघूया आपण. आता इथे ही पट्टी दुमडून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, सिंपल आहे, हे ही जी एक्स्ट्रा पट्टी आहे ती आतमध्ये फोल्ड करायची आहे. नंतर ही जी शिलाई दिसत असेल तुम्हाला, आता मला वाटतं दिसत नाही, मी चॉकने मार्किंग करते इथे, मग ती शिलाई दिसेल. पट्टी जॉईनची जी शिलाई आहे, इथे आपण जी पट्टी जोडली होती त्याची जी शिलाई दिसत आहे तिथे हे असे हे जे पट्टीचे काठ आहेत ते असे ठेवायचे आहेत आणि मग तिथे शिलाई घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पट्टी पुढे आणली जाते, ही अशी पुढे जोडली जा जाते. आता परत एकदा सांगते, हे काठ जे आहेत ते असे आतमध्ये फोल्ड करून मग त्या शिलाईवर पट्टीचे काठ येतील ह्याप्रमाणे फोल्ड करून हे असे ठेवायचे आहेत. आणि मग इथे सुद्धा ही अशी सरळ शिलाई, नंतर मग कपडा फिरून इकडे उभी शिलाई घ्यायची आहे. ह्याप्रमाणे ही अशी पट्टी पुढे आणायची असते आणि ती जोडायची असते. आता ही इथे लूप्स पट्टीसुद्धा जोडून झालेली आहे. मी इथे दोऱ्याने आय बनवणार आहे. दोऱ्याने आय कसे बनवतात त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि ह्या आधीसुद्धा बनवलेला आहे. आता इथे आय बनवायचे असतात आणि इकडे हुक लावायचे असतात. ह्याप्रमाणे ह्या अशा जोडून झालेल्या आहेत हुक आणि आय पट्ट्या. आता जर तुमच्या ह्या पट्ट्या लहान मोठ्या होत असतील, आता ह्या तर बरोबर आलेल्या आहेत, पण लहान मोठ्या होत असतील तर काय करायचं आहे, आपल्याकडे जे मापाचं ब्लाऊज आलेलं असेल त्याचं कुठलीही एक पट्टी घ्यायची आहे, hook Patti किंवा eye Patti, आणि ते मोजायचं आहे. खाली अगदी बरोबर एक समान ठेवायच्या आहेत दोन्ही पट्ट्या आणि वरती जेवढं जास्त येत असेल तेवढं मार्किंग करायचं आहे. आता ही खालची जी एवढी जास्त येत होती मग तिथे मार्किंग करून नंतर मग इथे व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे आणि तेवढं कट करून घ्यायचं आहे. आणि हे जे कट करायचं असेल ते फक्त कटोरी जोडलेली आहे तिथेपर्यंतच कट करायचं, त्याच्या पुढे अजिबात कट करायचं नाही. हे असं कट करून झाल्यानंतर परत ही पट्टी ह्या दुसऱ्या पट्टीवर ठेवून तिचं मार्किंग करून घ्यायचं आहे एकसारखं. आता ही सुद्धा एवढी जास्त झाली होती तर मग आता ही ही असं मार्किंग करून इथे सुद्धा कट करून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे तुमच्या जर पट्ट्या लहान मोठ्या होत असतील तर ह्याप्रमाणे एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. एकसारख्या करून झाल्यानंतरसुद्धा गळा व्यवस्थित गोल येण्यासाठी परत हे चेक करायचं आहे. ही hook Patti जी आहे ती पुढे आलेली असते म्हणून ती सोडून हे असं व्यवस्थित लेवल ठेवायचे. आता इथे बघा, इथे थोडंसं जास्त दिसत होतं आकार, तर तो आकारसुद्धा कट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित गोल द्यायचा आहे. याप्रमाणे तुम्ही असा पुढे गळ्याला गोल आकार देऊ शकतात. आता इथे परत एकदा चेक करायचं गळा व्यवस्थित दिसतोय की नाही. आता हा अगदी बरोबर दिसतोय, छान दिसतोय. तर मग हे असं चेक करून झाल्यानंतर मग इथे पायपिंग करायची असते. गळ्याला पायपिंग कशी करायची त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही बघा. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला अजिबात मेहनत लागत नाही, फक्त लाईकच्या बटनवर क्लिक करायचं असतं. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.